आपण भारतीय म्हणजे खाण्यात अगदीच रसिक आणि त्यात स्ट्रीट फूड म्हणजे आपला जीव की प्राण. त्यात महाराष्ट्रातच जन्मलेल्या पावभाजीचा इतिहास जर आपण खणला ना तर तिचा डी एन ए हा आपल्याकडे भोगीच्या सणाला परंपरागत आवर्जून होणाऱ्या मिश्र भाज्यांच्या पाककृतीबरोबर नक्कीच मॅच होईल. फरक इतकाच की या भोगीच्या भाजीमध्ये ओल्या शेंगांचा जास्त प्रमाणात उपयोग केला जातो. भोगीचा सण हा हिवाळ्यातच असतो आणि या दिवसांमध्ये मुबलक प्रमाणात भाज्या उपलब्ध असतात. पण भुईमूग, वाटाणा, हरभरा, तुरी, वालवर, पापडी, घेवडा, शेवगा, डबल बी, तुरी, तीळ आदी शेंगांना विशेष बरकत असते. हिवाळा म्हणजे वर्षभरातला व्यायामाचा सर्वोत्तम काळ आणि या सर्व शेंगा प्रोटीनचा उत्तम नॅचरल स्रोत आहेत. तीळ तर गुणकारी आहेतच, त्यांची औषधी महती सुद्धा आहे. मकर संक्रांतीच्या सणात तर तिळाला अगदी सर्वोत्तम मानाचं स्थान आहे. आपण आठवणीने आपल्या सर्व मित्रमंडळी, नातेवाईक, शेजाऱ्या पाजाऱ्यांना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड बोला असं म्हणत असतो. परंतु याच वेळी पितरांना सुद्धा विसरून चालणार नाही. त्यावेळी आपल्या पितरांना भोगीच्या दिवशी तीळ तर्पण करावे आणि ते तीळ काळे असावेत. भोगीच्या भाजीमध्ये बोरं, ऊस, वांगी सुद्धा आवर्जून समाविष्ट करतात. आणि हे मिश्र भाजींचं रसायन हे भोगीच्याच दिवशी का करतात याचं कारण मला माहिती नाहीये, परंतु आईने सांगितलं तसं शास्त्र असतं ते असं मानून चालू. काही गोष्टी जीवन जर सुखी करत असतील आणि जेवण पौष्टिक करत असतील तर त्या केवळ शास्त्र म्हणून मान्य करण्यामध्ये काहीच हरकत नसावी. माझा आपला एक अंदाज आहे की या संक्रांत पर्वामध्ये शाकंभरी उपासना सुद्धा केली जाते. माता शाकंभरीला मिश्र भाज्यांचा नैवेद्य दाखवला जातो आणि ज्यांची कुलदेवता शाकंभरी माता आहे त्यांच्याकडे तर दुर्गाष्टमीपासून म्हणजे त्या अष्टमीला वनदा अष्टमी असं सुद्धा म्हणतात, तर त्या दिवसापासून शाकंभरी नवरात्र सुद्धा साजरे केले जातात. आणि म्हणूनच भोगीला मिश्र भाज्यांचा नैवेद्य करण्याची प्रथा रुजू झाली असावी. यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीस अगदी दुर्मिळ योगाने भोगी आणि शाकंभरी पौर्णिमा एकाच दिवशी साजरी होत आहे. आमच्याकडे शाकंभरी पौर्णिमेला मिश्र पालेभाज्यांचा नैवेद्य करण्याची पद्धत आहे. तर हे भोगीचं खेंगाट हे वर्षातून एखाद दुसऱ्या वेळीच का घरी करतात याचा अचूक रहस्य जरी उलगडलेलं नसेल तरी सुद्धा आमच्या घरी मात्र पावभाजी वरचेवर होतच राहते, म्हणजे पंधरा दिवसात एकदा तरी. आणि त्याचं रहस्य काय हे मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करू शकतो. घरच्या लहानग्यांना भाजीची गोडी लावणं म्हणजे एक आव्हान, आणि त्यात हल्ली आपण आपल्या मुलांना जंक फूडच्या इतकं आहारी ढकललेलं आहे ना की त्यांना घरचं जेवण आणि त्यात पारंपरिक आपले महाराष्ट्रीयन पदार्थ म्हटलं की लगेच ते डिप्रेस होतात, नाकं मुरडतात. लहानपणी मी सुद्धा चपाती भाजी म्हटलं ना आता अगदी लांब लांबच पळायचो. त्यात आमचे तीर्थरूप म्हणजे सुरण म्हणू नका, अरवी म्हणू नका, ढेमसं म्हणू नका, चाकवत, कारली, वांगी, पावटा, घेवडा अशा सर्व ब्लॅक लिस्टेड भाज्यांचे सर्वोच्च फॅन. जितकं बाहेर जेवायला नेऊन लाड पुरवायचं ना तितकंच घरी सुद्धा त्यांचा या सर्व भाज्या खाण्याचा फार आग्रह असायचा आम्हाला. पक्का वरण भाताड्याच होतो ना मी.
त्यातलं सुद्धा टोमॅटो, कोथिंबीर, जिरं, मोहरी काढून टाकण्यामध्ये माझं स्पीड पी टी उषाला हरवणारं होतं. त्यांनी जसं माझ्या इतर कुठल्याही बाबतीत कधीच गिव्हअप केलं नाही, तसंच त्यांनी याबाबत सुद्धा आपले परिश्रम चालूच ठेवले. भाज्या सुद्धा पोटात जाणं आवश्यक म्हणून त्यावर उपाय मिक्सरमध्ये माझ्या नकळत सर्व भाज्या फिरवून वरणात डाळीत घालून ते मला खाऊ घालू लागले. अविस्मरणीय म्हणजे माझ्या पंधराव्या वाढदिवसाला त्यांनी माझ्या जेवणाच्या ताटाभोवती सर्व भाज्या खाव्या असा रांगोळीचा महिरप काढून घेतलेला. पुढे दहावीनंतर मला वर्षभर जेव्हा घरापासून लांब राहावं लागलं तेव्हा मात्र मला घरच्या अन्नाची किंमत आणि भाज्यांचं महत्त्व हे कुणीही न समजवता आपसुकच समजलं. आणि त्या भाज्या ज्यांना मी ब्लॅकलिस्टेड म्हणून आधी हिणवायचो त्या आता माझ्यासुद्धा प्रिय झालेल्या आहेत. फरक इतकाच की मी मात्र घरी लेकींना त्या खाण्याचा जास्त आग्रह करत नाही. कालांतराने त्यांना सुद्धा त्याचं महत्त्व समजेल आणि त्या खातील. परंतु त्यांना जर ती चव आवडली तर आम्ही त्यांच्यापासून गुपित न ठेवता त्यांना सांगतो की आजच्या आपल्या या भाजीमध्ये आपण अमुक एक अशी वेगळी भाजी सुद्धा ऍड केलेली होती. आणि मग अशा प्रकारे त्यांना भाज्यांची ओळख सुद्धा निर्माण होते. त्यांच्या नकळत त्यांच्या आवडीच्या भाजीमध्ये एखादी दुसरी भाजी सुद्धा मॅश करून घालण्याचा छान सिक्रेट फॉर्म्युला मी माझ्या वडिलांकडून नक्कीच अडॉप्ट केलेला आहे. माझंच कर्म मला आडवं आलं. मी एकुलता एक, परंतु माझ्या दोन, आणि त्यांना भाजीची तिखटाची गोडी लागण्याचा मला फार प्रयत्न करावा लागला आणि शेवटी पावभाजीचं शस्त्र म्हणा, शास्त्र म्हणा, ते कामी आलं. आमच्याकडे तर हा प्रयोग बऱ्यापैकी यशस्वी ठरलेला आहे. तुम्ही सुद्धा हे करून पाहू शकता. हे केल्याने काय होईल की मुलांना वेगवेगळ्या भाज्यांची चव कळेल आणि त्याशिवाय त्यांना वेगवेगळे जीवनसत्व सुद्धा प्राप्त होतील. कदाचित हीच संकल्पना, हेच शास्त्र भोगीच्या खेंगाट मागं सुद्धा असावं, कारण अनेक ठिकाणी या भाजीला लेकूरवाळी भाजी म्हणतात. लक्षणीय म्हणजे भोगीची ही भाजी जी आपल्या मराठी खाद्य संस्कृतीची अविभाज्य घटक ठरलेली आहे, तिची विशिष्ट अशी काहीच रेसिपी नाहीये. प्रत्येक घरी ही वेगवेगळ्या पद्धतीनेच तयार केली जाते आणि सगळीकडचा स्वाद हा तितकाच सरस असतो. कुणी सुकी करतात, कुणी रस्सा भाजी करतात, कुणी अगदी वाटून घाटून छान त्याचं कालवण करतात, तर कुणी अगदी पावभाजीसारखी छान लपथपीत सुद्धा तयार करतात. परंतु ती खाण्याची पद्धत एकच, तीळ थापून केलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत, ती सुद्धा गरम गरम. आणि मला तर भोगीची ही भाजी शिळी करून खायला सुद्धा फार आवडते. देखा, अनेक जब एक हो जाते हैं तो कैसा मजा आता है. तिखट, गोड, आंबट, खारट, तुरट जशा या सर्व चवींनी एकत्र येऊन आपल्या लेकरुवाळ्या भाजीचा स्वाद अलौकिक केलेला असतो ना, तसंच सध्या देशात आणि विशेषतः आपल्या महाराष्ट्रात जातीयवाद वगैरे असे सर्व इश्यूज झुगारून सगळ्यांनी एकत्र येऊन एकोप्याने, सलोख्याने सणांचा आणि नात्यातला सुद्धा गोडवा वाढवण्याची हीच ती योग्य वेळ असल्याचा संदेश, निरोप घेऊन मकर संक्रांत आणि भोगी आपल्या भेटीला आलेले आहेत. तेव्हा तिळगुळ घ्या, गोड बोला आणि खेंगाट खा, मिळून मिसळून राहा.